मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये चौल येथील दत्त मंदिर बघणार आहोत. चौल येथील भोवाळे गावामध्ये आपल्याला दत्त मंदिराचे प्रवेशद्वार दिसते. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण उजव्या बाजूच्या रस्त्याने सरळ पुढे जायचे. येथून अंदाजे 1 ते 1.5 किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक दुसरे प्रवेशद्वार दिसते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला श्री दत्त चरण पादुका दिसतात. दत्त मंदिरावर जाण्यासाठी अंदाजे 700 पायऱ्या चढून जावे लागते. दत्त मंदिराकडे जाण्यासाठी देवघर गावाकडून देखील एक दुसरा रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्यावरून आपल्याला कार किंवा बाईक देखील घेऊन जाता येते. त्यामुळे आपल्याला लवकर मंदिरात जाता येते. थोडे वर पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला एक पानपोई बघायला मिळते. पायऱ्या चढताना आपल्याला ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. येथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपल्याला ठिकठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली दिसते. थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपल्याला वरून रेवदंडाचा पूल देखील दिसतो. तसेच निसर्गरम्य परिसर देखील बघायला मिळतो. तेथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपल्याला दुसरी पानपोई बघायला मिळते. या पानपोईचा लाभ भरपूर लोक घेत असतात.
येथील पायऱ्या मोठ्या असल्यामुळे आपल्याला चढण्यास सोपे जाते. अंदाजे 500 पायऱ्या चढल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला स्वामी समर्थांचा एक मठ बघायला मिळतो. मठातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांचे फोटो बघायला मिळतात. तेथेच आपल्याला स्वामी समर्थांची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. या मठाच्या डाव्या बाजूलाच आपल्याला देवघरकडे जाणारा रस्ता बघायला मिळतो. देवघरकडील रस्त्यावरून आपण कार किंवा बाईक घेऊन इथपर्यंत पोहोचू शकतो. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला प्रवेशद्वार लागते. येथून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपल्याला पुन्हा एक पानपोई बघायला मिळते. येथून थोडे पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला श्री गणपती दत्त शंकर मंदिर बघायला मिळते. या मंदिरातच सद्गुरू बुरांडे महाराजांची समाधी देखील आहे. येथून थोडे पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला परमपूज्य वारडे गुरुजी नवनाथ मठ बघायला मिळतो. या मठाच्या दरवाजाला कुलूप लावलेलं दिसत आहे. या ठिकाणी देखील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना विश्रांती करता येते. येथून वर जाण्यासाठी आपल्याला दोन रस्ते गेलेले दिसतात. तेथून उजव्या बाजूच्या रस्त्याने काही पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपल्याला मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळते. हे या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे.
येथून काही पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपण दत्त मंदिराकडे पोहोचतो. येथून थोड्या पायऱ्या चढल्यानंतर आपण दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचतो. या मंदिरात आपल्याला श्री दत्तात्रयांची तीन मुखी मूर्ती बघायला मिळते. हे मंदिर दत्तात्रयांचे अत्यंत जागृत स्थान आहे. मंदिराच्या समोरच खालच्या बाजूला आपल्याला श्री दत्तात्रयांची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक दुसरे प्रवेशद्वार दिसते. येथून खाली उतरल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला एक औदुंबर मठ बघायला मिळतो. या मठामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला श्री दत्तात्रयांची मूर्ती बघायला मिळते. तसेच त्याच्या बाजूला आपल्याला मठामध्ये जाण्यासाठी दरवाजा दिसतो. तेथून समोरच थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला साईबाबा मंदिर बघायला मिळते. येथेच श्री हरेराम बाबांचे धुनी मंदिर आहे. मंदिराच्या दक्षिणेस माई जानकीबाई व हनुमानदास बाबा यांचा मठ आहे. या मठामध्ये आपल्याला साईबाबांची, विठ्ठल रखुमाईंची आणि हनुमानांची मूर्ती देखील बघायला मिळते. तसेच संतांच्या मूर्ती देखील बघायला मिळतात. तसेच त्याच्या बाजूलाच आपल्याला एक गणपतीची मूर्ती बघायला मिळते. तसेच राम, लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती देखील आहे. तसेच त्याच्या समोरच हनुमानाची मूर्ती असून दत्तांची देखील मूर्ती आपल्याला बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला ऋषीमुनींची देखील मूर्ती बघायला मिळते. या मठाच्या बाजूनेच एक सरळ रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्यातून देखील आपल्याला मंदिरामध्ये येता येते.